नमस्ते मंडळी, आजच्या या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही बायका लावलेत गवत काढायला. पावसामुळं बागेत गवत भरपूर आलेलं आहे. बागेत गवत पावसामुळे भरपूर वाढलेलं आहे. ही बघा, आमच्या बागेत पूर्ण झाडं पडले चिल्लारीच्या वाऱ्यामुळं. मग ते आता आम्ही जेसीबी, शेजारची झाडं आहेत पण आम्ही ती जेसीबीद्वारे काढून टाकणार आहे. बागेला नुकसानदायक आहे म्हणून. रोपं तीन वेळा लावली पण तीन वेळा ह्या चिल्लारीमुळं बारीक पडून जळून गेली. आता ते दोन्ही साईडची झाडं चिल्लारीची जेसीबीने काढणार आहे. तुम्हाला ती काढल्यानंतर मी दुसऱ्या ब्लॉकमध्ये दाखवेनच. अशा बायका खुरपत आहेत. चालेल चाललंय गवत काढायचं. हे झाडं लावून झाले वर्षभर. कशा बाया बसले बघा की आमच्यात खुरपायला.
ए बाई बरं झालं.
तुमचं अशाच खुरपते जागा.
आम्ही असंच खुरपत नाही, आमचं पाय दुखायला म्हणून जर लागू द्या.
कमेंट करून सांगा बाया कशा खुरपत्यात.
कमेंट करून सांगा गुडघा दुखत्यात पाय लागू द्यात.
हे असलं गवत आहे बघा, कवा काढायचं. बाया तर पाय पसरून बसते.
आता ही बरं झालं.
कसं खुरपायची झाड.
जरा पाय लागू तर पोरं होत नाही.
हे असलं गवत आहे, खुरपून काढायचंय.
बघा शेतकऱ्याला काय पण काय करायला काय काय करायला.
काय करायचं शेतकऱ्यांना? हम्म असलं गवत आहे बघा आमच्या बागेत. बाया तर दोन दोन पाय पसरून बसते त्या.
हा.
कधी व्हायची बाग खुरपून.
कृपया कृपया बा मदत करा या जरा मॅडमला.
असं करायचं असं. हम्म.
सस.
विहीर आहे, विहिरीच्या वर पाणी. हे आमचं शेततळ आहे. पावसाळ्यात पाण्याने भरले. आता गवत बायकांची सुट्टी होणार आहे. गवत भरून आणायचं घरी ट्रॅक्टरमधून. बायका लागलीत गवत भरायला. गवत भरून जायचं मग घरी. हा ब्लॉग आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.